ganpatiBappa morya, Mangalmurti Morya. नमस्कार मित्रांनो, आज मी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आली आहे. पण मला एक प्रश्न पडला की गणपती बाप्पा इतके मोठे आणि त्यांचं वाहन इतकं छोटे कसे काय बरं? तुम्हालाही सेम प्रश्न पडला असेल, तर मी ह्याच प्रश्नाचं उत्तर एका कथेतून देणार आहे. एकदा देवराज इंद्राची सभा भरली होती आणि त्यात गाणं गाण्यासाठी क्रौच नावाच्या एका गंधर्वाला तातडीने बोलवून घेतलं. देवराज इंद्राचं बोलवणे आहे म्हटल्यावर तो गंधर्व तातडीने सभेकडे निघाला. घाईघाईने सभेमध्ये पोहोचण्याच्या नादात त्याचा पाय चुकून एका बामदेव नावाच्या महर्षीला लागला. बामदेव महर्षी खूप रागावले आणि त्यांनी गंधर्वाला एक शाप दिला की तो तुरुतुरु पळणारा उंदीर बनेल. महर्षीच्या शापामुळे त्या गंधर्वाचं परिवर्तन उंदरात झालं आणि तो पराशर ऋषींच्या आश्रमाजवळ पडला. तो उंदीर आश्रमात घुसला. त्यांनी अन्नधान्याचे पोते, ऋषीचे वस्त्र आणि ग्रंथ सगळे कुरतडले. यामुळे ऋषींनी उंदराला पकडायचा खूप प्रयत्न केला, पण त्याला पकडूच शकले नाही. पराशर ऋषींनी गणपती बाप्पांना खूप प्रार्थना केली उंदीराला पकडायला. मग गणपती बाप्पांनी त्यांच्या चतुर्बुद्धीने उंदीरावर पाश टाकलं आणि त्याला पकडलं. उंदीर सुटकेसाठी गयावया करू लागला. गणपती बाप्पा प्रसन्न झाले आणि म्हणले की तू मला वर माग. पण त्यावर उर्मट उंदीर म्हणला की मला तुझ्याकडून काही नको, उलट तूच माझ्याकडे वर माग. यावर चतुर गणेशांनी म्हटले की ठीक आहे, मीच तुझ्याकडे वर मागतो. असं म्हणत ते टुणुकने उंदीराच्या पाठीवर बसले आणि म्हणले की आजपासून तू माझं वाहन हो. गणपतीच्या ओझ्याने उंदीर दीन झाला व त्या दिवसापासून उंदीर हा गणपतीचा वाहन आहे. तर कशी वाटली आजची कथा? प्लीज मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.